Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या कांद्याला मी जी सोडलं का रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट, मला असा अनुभव आला की कांद्याची साईज बी चांगली झाली आणि थोडं उन्हापासून संरक्षण बी झालं कांद्याचं आणि उत्पन्नात बी थोडी वाढ झाली आणि जमिनीची सुपीकता पण वाढली. तरी या कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. या रामा ॲग्रोटेकच्या औषधं सोडल्यामुळं मला इतका रिझल्ट छान आला आहे की माझा एवढा उशिरा प्लॉट असून सुद्धा मी त्याच्यात समाधानी आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर राजेंद्र देशमुख, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर आपण आज आलो आहोत चिंबळे या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटवर. तर शेतकऱ्यांचं ओळख करून द्या तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश वसंत गायकवाड, मुक्काम पोस्ट चिंबळे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
तर काका, आपला पहिला कांद्याचा प्लॉट होता, त्याला रिझल्ट कसा वाटला आणि आत्ताचा कसा आहे?
पहिल्या कांद्याला मी जी सोडलं का रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट, मला असा अनुभव आला की कांद्याची साईज बी चांगली झाली आणि थोडं उन्हापासून संरक्षण बी झालं कांद्याचं आणि उत्पन्नात बी थोडी वाढ झाली आणि जमिनीची सुपीकता पण वाढली.
आता हा कांदा आपला फेब्रुवारी महिन्यातला आहे, कसा आहे?
तर आता माझा हा कांदा दहा फेब्रुवारी मी लावलेला आहे. आता या कांद्याची साईज तुम्ही बघू शकता, दहा फेब्रुवारीची ह्या कांद्याची साईज म्हणजे चांगली मीडियम साईज झालेली आहे. आणि ह्या औषधाचा मला असा फायदा झाला की जमिनीची सुपीकता वाढून एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा माझ्या कांद्यानी तग माना त्याच्या बळकट राहिल्या आणि साईज पण चांगली झाली.
माना त्याच्या बळकट राहिला ते आणि मुळी सकट आजपर्यंत बी चालू आहे त्याची.
मुळी पण अजूनही मुळी चालू आहे सध्याचं कांद्याची चांगली.
शेतकरी मित्रांनो, तर काकांचा पहिला प्लॉट कांद्याचा दीड एकराचा होता. त्यासाठी आपण कांद्याला पाटपाण्यातून कांदा स्पेशल, स्टीम ग्रो, मायक्रोन्यूटन, रामा गोल्डची वरून फवारणी, गटमुट नीम, वरून करप्यासाठी निमकरंज कापूर मिक्स दिलतं. तर काय वाटलं त्यात तुम्हाला फरक?
त्याचा रिझल्ट मला असा आला, कांद्याची पात पण जाड झाली आणि कांद्याची माना पण तयार झाल्या चांगल्या आणि पाणी दिल्यामुळे कांद्याचे जे ओलावा होता ते टिकून राहिला ह्या औषधामुळे, एकसारखी साईज झाली.
एकसारखी साईज झाली का त्याची?
काय दीड
आपण त्यांना शेवटच्या पाण्यातून सायझर आणि सृष्टी पण दिलतं.
हो, ते पण दिलं होतं. त्यांनी मला असा फायदा झाला की एवढ्या टेम्परेचरला करप्यापासून संरक्षण झालं या औषधांमुळं आणि कांद्याची प्रत पण चांगली, साईज पण चांगली झाली.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरून समाधानी आहात का?
हो, बिलकुल समाधानी आहे मी, कारण इथून पाठीमागे मी कधी वापरले नव्हते, पण आता मला असा अनुभव आला की एकच नंबर औषध आहे.
तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
मी आता इतर शेतकऱ्याला सांगू शकतो बस शेजारीच्या आसपास की बुवा ही औषधं तुम्ही वापरू शकता, कारण याचा रिझल्ट असा आहे की जमिनीची सुपीकता पण टिकते, मुळीचं प्रमाण पण चालू राहतं आणि कांद्याला जी काळोखी राहते ती टिकून राहते कांद्याची. शेतकरी मित्रांनो, मी याच्या अगोदर औषध सोडून आता कांद्याचा प्लॉट आहे, दहा फेब्रुवारी लागवड झालेली आहे, म्हणजे अजून हा पूर्ण तीन महिन्याचा सुद्धा कांदा नाही आहे, तरी या कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. ह्या रामा ॲग्रोटेकच्या औषधं सोडल्यामुळं मला इतका रिझल्ट छान आला आहे की माझा एवढा उशिरा प्लॉट असून सुद्धा मी त्याच्यात समाधानी आहे.
आणि आपण काल त्याला साईजसाठी तुम्हाला आपण सायझर आणि बायोसृष्टीचं केंड दिलेलं आहे.
साईजसाठी हां हां तर या पद्धतीने मी आता बघा तुम्ही बघू शकता या ड्रममध्ये मी सायझर आणि बायोसृष्टीचे एक ड्रम एकत्र मिक्स करून आता सध्या मी पाटपाण्याने पाणी देतोय. याचा मला अजूनही रिझल्ट चांगला येण्याची शक्यता आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज सकाळीच ह्यांना सायझर नाईन्टी नाईन आणि बायोसृष्टी पाच लिटर ते कॅन दिलेलं आहे. तुम्ही पाहता ना, आत्ता आपण पाटपाण्याद्वारे यांना सोडत आहोत. काका, बरेच शेतकरी म्हणतात की पाटपाण्यातून पाणी दिलं तर अपटेकचं प्रमाण कमी होतं, तुम्ही त्याबद्दल काय सांगता?
नाही नाही, शेतकरी मित्रांचा हा गोरगरच्या म्हणजे कारण पाटपाण्याने जे आपण हे औषधं देतो प्रत्येक कांद्याच्या मुळाला हे औषध जाऊन पोहोचतंय, त्याच्यामुळे कांद्याची साईज आणि क्वालिटी एकच नंबर आहे. कारण पाच लिटरचं कॅन मी पूर्ण एक दोनशे लिटरचा हा ड्रम भरलेला घेतलेला आहे पाण्याचा आणि त्याच्यात ही दोन्ही औषधं मिक्स करून आता मी पाटपाण्याने माझ्या कांद्याला प्लॉटला चालू आहे सध्या औषधे. तर याचा तुम्ही रिझल्ट बघू शकता की कसं व्यवस्थित पाणी पाटपाणी बसतंय आणि खत पूर्ण कांद्याला मिक्स होतंय. तर एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा मी हे पीक घेतलेले एवढं उशिरा करून आणि ही पाटपाण्याने मी औषधं जी सोडले तर याच्यामुळे मला असा अनुभव आला की एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा कांद्याची साईज आणि त्याची जी काळोखी आहे ही थांबून राहिलेली आहे आणि जमिनीचा ग्रोथ पण वाढलेला आहे आणि एकदम सुपीकता पण आलेली आहे जमिनीत. तर माझ्या शेतकरी मित्रांना असं आव्हान आहे की आता जरी तुम्ही वापरले तरी इथून पुढं कायम रामा ॲग्रोटेकची आणि याचा रिझल्ट एकदमच सरस आणि सुंदर आहे. शेतकरी मित्रांनो, आता जे मी पाटपाण्याने औषधं दिली आहेत माझ्या उशिराच्या प्लॉटला तर याचा मला रिझल्ट चांगलाच आणि याच्या अगोदर पण मी रामा ॲग्रो ॲग्रोटेकची औषधं वापरले, त्याची साईज वगैरे आता मी तो कांदा काढलेला आहे, त्याच्यात आपण बघू शकतो ते कांद्याची साईज वगैरे. आणि शेतकरी मित्रांनो, माझं एवढं आव्हान आहे की इथून पुढं ही रामा ॲग्रोटेकची औषधं नेहमी वापरा, रासायनिक खतापेक्षा याचा अनुभव निश्चितच चांगला आहे.
मित्रांनो, तर आपण तो पहिला जो हार्वेस्टिंग झालेला कांदा आहे तो आपण पाहूया, चला.
हे बघा कांद्याची साईज आणि चकाकी पण आहे कांद्याला. आपण आता हार्वेस्टिंग केलेला कांदा आहे. बघा, रामा ॲग्रोटेकचे आपण प्रॉडक्ट वापरल्यामुळे कांद्याला साईज पण चांगली झाली आणि चकाकी आणि कलर सुद्धा छान आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा सुरुवातीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवर चाललेला आहे. त्यांना आपण सुरुवातीच्या काळात ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, स्टीम ग्रो. तुम्ही काका ह्या अगोदर बी कांद्याचं पीक घेत होते आणि हे आत्ता बी घेत आहेत, तर रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय फरक वाटतो?
हो, मला अनुभव असा आला की कांद्याची साईज पण चांगली झाली आणि कलर आणि चकाकी आणि आता ही आपण जे वखारीत कांदा टाकणार आहे तर ज्याची टिकवण क्षमता पण वाढणार आहे या प्रॉडक्टमुळे, त्याचा असा फार अनुभव आला आपल्याला.
तर शेतकरी मित्रांनो, हे रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे कांद्याला चकाकी आणि मार्केटमध्ये जी शायनिंग कांद्याला पाहिजे त्या पद्धतीची शायनिंग ह्या कांद्याला आलेली आहे.
साईज
आणि आता आपण पाहू की हा टिकवण क्षमता याची कशी राहते ते आपण पुढील भागामध्ये पाहू.
तर काका, तुम्ही किती वर्ष झालं कांद्याचं पीक घेत आहे?
बरं, कांद्याचं पीक आपण आता चार सहा पाच सहा वर्ष असं कंटिन्यू आपलं प्रमुख पीक कांदा आहे, त्याच्यामुळे आपण कांद्याचं पीक हा कमी घेतो.
हम्म. यंदा तुम्ही सगळं शेड्यूल रामा ॲग्रोटेक वापर, तुम्हाला काय वापरता येते?
हो, सगळं शेड्यूल रामा मला असा अनुभव आला की या खतामुळे ना आर्थिक बचत पण झाली आणि रासायनिक खताने जी कांद्याला जी डॅमेज प्रकार हा राहतो तो हा रामा ॲग्रोटेकच्या खतामुळे राहत नाही.
तर तुम्ही समाधानी आहात ना Rama Agrotech वापरून?
हो, समाधान, पूर सम भरपूर समाधानी आहे मी या कांद्याचं.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं निघेल, तर माझा अनुभव असा आहे या ठिकाणी की रासायनिक खत जर आपल्याला साधारणपणे टाकायचं म्हणलं तर दहा गुंठ्याला साधारण चार गोण्या लागतात आणि एकरी साधारण दहा ते पंधरा गोण्या येतात. त्याच्यानंतर आज का आपण रासायनिक खताची किंमत जर पाहिली तर सोळाशे ते सतराशे रुपयाला गोणी. परंतु माझा अनुभव असा की या ठिकाणी की रामा ॲग्रोचं एक कॅन्ड आणि एक ही बॉटल अख्ख्या पूर्ण एकराचं तेवढ्या गोण्यांचं ही कव्हर कर करते. त्याच्यामुळं निश्चितच रामा ॲग्रोचं हे सगळ्यात कमी खर्च या ठिकाणी येत आहे आणि फायदेशीर आहे शेतकऱ्यांसाठी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही शेतीमध्ये जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट जरूर वापरावे.
जनरल.
जर तुमच्या शेतीमध्ये ऊस, डाळिंब, कांदा व इतर कोणतेही पिके असतील तर त्या पिकांवरती बांधावर येऊन मार्गदर्शन केले जाईल. जर कोणाला प्रोडक्ट हवे असतील तर खालील नंबरवर संपर्क साधावा. तर काका, तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेक विश्वास ठेवला, माझ्यावरती विश्वास ठेवला, या उत्पादनावरती विश्वास ठेवला. आम्ही जसं शेड्यूल देईन त्याप्रमाणे तुम्ही सर्व डोस केले, त्याबद्दल तुमचं रामा ॲग्रोटेक परिवाराकडून धन्यवाद.
राम कृष्ण.
रामकृष्ण हरी.